नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. जे नेमकं एखाद्याच्या आयुष्यात घडू नये ते अभिनेत्री रेखा आणि लीना चंदावरकर दोघींच्या बाबतीत घडलं. म्हणजे अभिनेत्री रेखाचं दिल्लीतले उद्योगपती अग्रवाल यांच्याशी लग्न झालं होतं आणि लीना चंदावरकर या गोव्यातल्या बांदोडकरांशी विवाहबद्ध झाल्या. पण दोघींचाही हनीमून साजरा करण्याआधीच त्या दोघींचे पती देवाघरी गेले, अचानक वारले. महायुतीच्या आमदारांचं नेमकं तेच झालं आहे, रेखा आणि लीना चंदावरकरांसारखं. म्हणजे महायुती अस्तित्वात अस्तित्वात आली, त्यां त्यांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला आणि केवळ आजतागायत फक्त एकोणतीस लोकांचा त्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. यापुढे ती शक्यता अजिबात नाही, कारण निवडणुका तोंडावर आहेत. पण झालं काय, त्याचे फार दूरगामी वाईट परिणाम झाले. फक्त एकोणतीस लोकांचा समावेश, इतर विधान परिषद सदस्य किंवा विधानसभा सदस्य त्यातल्या एकालाही ना मंत्रिमंडळ मिळालं, सॉरी ना मंडळं मिळालीत, ना मंत्रिमंडळात राज्यमंत्री किंवा पूर्णवेळ मंत्री म्हणून स्थान मिळालं. सारेच अतृप्त राहिले, अस्वस्थ होते, अस्वस्थ आहेत. त्यातून एक घडलं, शिरसाट पद्धतीच्या आमदारांनी मग नको तेवढी खाजगी स्वरूपाची कामं करून घेतली, ज्यात महायुतीला अधिक बदनामी सहन करावी लागली. त्यापेक्षा जर या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान दिलं असतं किंवा महामंडळ त्यांच्याकडे सुपूर्द केली असती तर बरं झालं असतं म्हणण्याची वेळ महायुतीच्या मंत्र्यांवर सॉरी महायुतीच्या नेत्यांवर येऊन ठेपली आहे. विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना दोघांनी मंत्रिमंडळ संख्या मर्यादित ठेवण्याचा निर्णय का घेतला हे न उलगडलेलं कोड आहे. किंबहुना जर मंत्रिमंडळाची संख्या मोठी असती आणि महामंडळं त्या त्या आमदारांना दिल्या गेली असती तर तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं गुपित सांगतो. आज जे मोठ्या प्रमाणावर मराठा आरक्षण आंदोलन पेटलेलं आहे ते तेवढ्या मोठ्या प्रमाणात पेटलं नसतं, तेवढी उचल त्यांना घेतली नसती आणि जरांगे यांना अतृप्त असलेल्या आमदारांनी, विधान परिषद सदस्यांनी आतून नक्की मदत केली नसती. ते सारे मंत्रिमंडळात किंवा आपापल्या मंडळांमध्ये व्यस्त राहिले असते, खुश राहिले असते. पण नेमकं ते घडलं नाही आणि त्यातून विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या आमदारांनी आणि मंत्रिमंडळ सदस्यांनी फार मोठा आर्थिक फायदा करून घेतला. म्हणजे कधी एकनाथ शिंदे यांची राजकीय मजबुरी तर कधी त्यांचा दिलदार स्वभाव याचा गैरफायदा विशेषतः या आमदार मंडळींनी वेळोवेळी करवून घेतला. केवळ एकनाथ शिंदे यांचेच ते आमदार नव्हते, तर आपल्या राज्यातले समस्त आमदार, समस्त विधान परिषद सदस्य एकनाथ शिंदे यांची थेट भेट घेत त्यांनी अनेक फायद्याची कामं करून घेतली. आर्थिक फायद्याच्या फायद्याची कामं करून घेत बऱ्यापैकी युतीला बदनाम केलं. हर्षवर्धन पाटील पद्धतीचे असे कितीतरी महायुतीमधले प्रभावी नेते, आमदार ज्यांना सत्ता मिळाली नाही, कारण जी काय घराणी राज्यातल्या या राजकारणात आहेत त्या घराण्यातले जे ॲक्टिव्ह सदस्य असतात त्यांना जर सत्ता मिळाली नाही तर ते पुढल्या क्षणी अमुक एखाद्या पक्षाच्या ढुंगणावर लात मारून मोकळे होतात. त्यातलेच एक हर्षवर्धन पाटील. नेमकं हेच महायुतीच्या बाबतीमध्ये यापुढे अनेकदा घडणार आहे. ज्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यात आलं ते नक्कीच बाहेर पडणार आहे, ज्याचा मोठा फटका महायुतीला बसू शकतो. मित्रांनो, अजित पवारांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मी तुम्हाला या ठिकाणी ऐश्वर्या राय किंवा त्या पद्धतीच्या तरुणींचं उदाहरण देतो. म्हणजे ऐश्वर्या राय तिनं अभिषेकशी लग्न करण्यापूर्वी ती आधी सलमान खान किंवा त्यानंतर विवेक ओबेरॉय या दोघांच्या संगतीनं अगदी एखाद्या बायकोसारखी राहायची. पण जेव्हा अभिषेकनं तिच्याशी लग्न केलं त्यानंतर मात्र घटस्फोट होईपर्यंत अगदी खाली मान घालून तिनं अभिषेकची पत्नी ही भूमिका स्वीकारली. खाली मान घालून तिनं संसार केला, त्याच्याशी ती प्रामाणिक होती. अजित पवार आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं नेमकं तेच झालं. त्यांना तुरुंगात जाण्याची मोठी भीती होती. नेमकं तेच सत्य होतं. म्हणूनच अजिबात इच्छा नसताना त्यातल्या हसन मुश्रीफ किंवा दिलीप वळसे पद्धतीच्या कितीतरी नेत्यांनी, आमदारांनी शरद पवारांना सोडलं आणि त्यांनी अजित पवारांचं बोट पकडत महायुतीमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की प्रफुल्ल पटेल असतील किंवा त्या पद्धतीचे आणखी कितीतरी नेते, ते नक्कीच मनापासून अजितदादांच्या सोबतीला नाहीत. त्यांना केव्हाही एकदा शरद पवारांनी खुणावलं की ते बाहेर पडतील आणि महायुतीला मोठा खड्डा बसेल. त्यामुळे या दिवसामध्ये महायुतीमध्ये काहीसं चिंतेचं वातावरण आहे. एक राजकीय गुपित येथे उघड करतो. या दिवसामध्ये महायुतीमधले जे काय नेते, म्हणजे भाजपा व्यतिरिक्त जे काय नेते विशेषतः फडणवीस, मोदी आणि शहा यांच्या जवळचे आहेत, त्यात सर्वाधिक जे जवळ आहेत त्यापैकी एकाला तर कदाचित त्याची माहिती देखील नसावी, तो अद्याप त्या दृष्टीनं अंधारात असावा. पण त्या नेत्यानं पूर्वीचा जर तो चंचल स्वभाव, ती धरसोड वृत्ती, ती निष्ठा बदलण्याची वाईट सवय किंवा नेतृत्व बदलून प्रत्येक वेळी नवनेतृत्वाला सलाम ठोकण्याची त्याची वृत्ती, त्यात जर त्यानं बदल घडवून आणला तर त्या नेत्याचा फार मोठा राजकीय फायदा होईल, किंबहुना त्याच्या आयुष्याची राजकीय संध्याकाळ मोठ्या मजेत निघून जाईल. त्या नेत्याचं नाव आहे छगन भुजबळ. मित्रांनो, या दिवसामध्ये मग ते मोदी असतील, शहा असतील किंवा फडणवीस, यांना अतिशय आवडणारे, त्यांना भावलेले, त्यांच्या जवळ असलेले आणि ज्यांच्यावर विश्वास आहे ते छगन भुजबळ या साऱ्या राजकीय संधीचा छान उपयोग करून घेऊ शकता. मी तर तुम्हाला क्रमवारी देणार आहे की असे कोणते नेते आहेत की जे विशेषतः मोदी आणि शहा यांच्या फार नजदीक आहेत, अत्यंत जिवलग आहे. त्या त्या नेत्यांनी शक्य झाल्यास आपली राजकीय निष्ठा जर बदलली नाही, त्यांनी आपल्या मनाची जर स्थिरता ठेवली तर नक्कीच त्याचे दूरगामी चांगले परिणाम त्यांना दिसून येतील. छद छगन भुजबळ यांची ताकद नेमकी भारतीय जनता पक्षाच्या या टॉपमोस्ट नेत्यांना कळलेली आहे आणि त्याचा दुरुपयोग नव्हे तर सदुपयोग छगन भुजबळ यांनी करून घेतला तर मजा येईल. फार पूर्वी आपल्या या राज्यामध्ये एक वेगळी स्पर्धा होती. राज्यातल्या नेत्यांना विशेषतः इंदिरा गांधी किंवा संजय गांधी किंवा राजीव गांधी यांच्याशी जवळीक साधणे साधण्यासाठी त्यांची आपापसात स्पर्धा असायची. आता ती स्पर्धा संपली, पण नेमकी हीच स्पर्धा या दिवसामध्ये महायुतीमध्ये आहे. राज्यातल्या प्रत्येक महायुतीच्या नेत्याला नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी जवळीक साधायची असते, त्यांच्या जवळ जायचं असतं, त्यांच्या गुडबुकमध्ये राहायचं असतं. मित्रांनो, तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं सांगतो. एक ते दहा या क्रमांकावर मोदी आणि शहा यांच्या जवळचे आहेत फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. त्यानंतर जे नरेंद्र मोदी आणि शहा यांच्या जवळचे पुढले सात नेते आहेत त्यांची क्रमवारी अशी: एकनाथ शिंदे, अजित पवार, छगन भुजबळ, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे. मित्रांनो, जर धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांनी राजकारणातली आपली चंचल वृत्ती काही वर्ष बाजूला ठेवली तर त्यां त्यातून त्यांचा, पुन्हा एकदा सांगतो, फार मोठा दूरगामी फायदा होईल. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचं, आणखी एक गुपित तुमच्यासमोर सांगतो की आपल्या या राज्यातले फक्त महायुतीचे नाही तर इतरही पक्षाचे प्रमुख नेते, महायुतीचे आणि इतरही म्हणजे महाआघाडीचे नेते देखील, त्यातल्या बहुतेकांना फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्याशी व्यक्तिगत संबंध जोपासायचे असतात. आणि ती जर नावं मी उघड केली तर मोठा गाजावाजा होईल, ते टाळतो. मात्र विविध पक्षातले नेते सतत फडणव फडणवीसांच्या संपर्कात असतात, त्यांच्यात कोण अधिक जवळचं ही स्पर्धा असते. बघूया मित्रांनो, भुजबळ आणि मुंडे आपल्या या चालून आलेल्या संधीचा नेमका कसा फायदा घेतात ते. तूर्त एवढंच, नमस्कार.